हॅलो, नमस्कार.
पुसून देतो, पुसून तुम्हाला, तुम्ही चालवा, पुसून देतो तुम्हाला.
बरं, चालेल चालेल.
गरज आहे.
धूळ बसली हो आत्याला.
धूळ बसती.
ठीक, चाललोय आमच्या जाऊबाईंच्या घरी. हे असे दोन गाड्या घेऊन त्यांना पेढे द्यायचे जाऊबाईंना, म्हणून चाललोय आम्ही तिकडं. आणि आमच्या सासूबाई घरी आहेत.
अहो, पेट्रोलची कांडी अख्खी खाली.
ओम्या, तुला आज पेढा देणार मी, तू इथंच आहे ना? तर चला मग, आल्यावर स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाक काय करायचं ते नंतर बघू, पण आधी जाऊन येऊ. म्हणजे मेनू काय करायचं काय नाही ते नंतर बघू. चला तर मग. आम्ही आमच्या जाऊबाईंच्या घरी. तर पोरींची मस्ती बघ. काय हाय, काय खायचंय आमच्या ताईला तब्येत वाढवण्यासाठी?
खायचं नाही, केसांना लावायचंय.
नाही नाही नाही, खायचंय.
खायचं म्हणते का? हा, मग ठीक आहे, खायचं म्हणलं खा मग.
हा, तब्येत वाढवण्यावर चर्चा चालू आहे आमची अशी. तसं आम्हाला थोडासा व्यायाम सांगितलं तर बरं होईल.
ऐ, तिथलं पेढे खा.
इकडं वाढवायचं आणि इकडं कमी करायचं. तर गरज आहे माझ्या.
तू येणार का?
हा, पेढे.
हे करा की. तुला तर येणार, जाणार मी तू.
नाही, एकटे नाही, मला चल ना हसबंड.
मग.
आमचं झेंडे पळ कसलं पळत आले, तिला गाडी देते म्हटलं.
मी संग असताना.
मॅगी काल काय होता, पास्ता.
हा ना.
काय पण घेऊन येतो.
रोज सोकल्यात काय काय चांगलं चुंगलं खायला, बाहेरचं खायचं नाही, त्यामुळे तब्येती होत्यात तुमच्या. शंभे बघा बरं मग.
चालवली ईश्वरी गाडी जमले ना?
अहो, हिचं पायच पुरत नाही तर कोणाची
हा, हळू हळू द्यायची.
अगं चालूच नाही केला मी अजून, चालूच नाही केला.
Natural acting.
Natural acting. कशी करते मम्मी?
हा, मम्मी कशी करते आमच्या ताई मांजराला खेळवतात.
माझी शिवनी, अगलू. गरीब आहे. आणि घराला राखण बसतोय ती दिवस. आणि बे, घरात दुसरं मांजर जरी आले ना, असं तोंडाला बघत बसते त्या मांजराच्या.
अरे!
जेवण खाऊन जातोय तरी पण.
गरीब आहे, गरीब आहे.
दानशूर आहे, दानशूर. गरीब नाही, दानशूर.
आता काय करते?
डोक्यावर टणटण उड्या मारते ती. टणटणच उड्या मारती.
हा, अगं, ग, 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 ग.
आता झोप लागायसाठी घेते मी.